शेतकरी मित्रांनो नमस्ते. KM KISAN AGRE चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता आपण हे जो प्लॉट आहे त्यामध्ये 3 in 1 म्हणजे एका बाजूला वाळकं लावले देशी, एका बाजूला फ्लावर लावला आहे आणि एका बाजूला 3 वळ्या पलीकडे गवारी लावलेली आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्याची बाब अशी आहे की ही आपण सेंद्रिय शेती 99% किंवा 98%, मग 2% राहिला तो कशाचा, तर किडामुंगी लागू नये म्हणून रिजेंट वापरलं याच्यामध्ये. त्याचबरोबर कीटकनाशक वापरलं आहे का, तर वापरले, पण ते वापरत असताना टॉनिक वजा कीटकनाशक जे आहे त्याला आपण बेनिमिया म्हणतो, त्याच्या फवारण्या 2 झालेत. आणि झाडं लावण्याआधी आसॅटाप आणि रोगर मोकळ्या शेतामध्ये आपण फवारणी केल्यामुळं पहिली जी काही कीड होती या शेतामध्ये ते कीड आपली नाहीशी झाली आणि ह्यामुळं आपला एकदम निरोगी प्लॉट, पूर्ण सेंद्रिय प्लॉट आलेला आहे. आणि लागवड म्हटला तर युरिया 10-26 DAP रासायनिक लागवडीमध्ये याच्यातलं कोणतीही लागवड आपण वापरलेली नाही. पण याच्यामध्ये इस्रायल लागवड जे आहेत NPKमधल्या, त्या आपण ब्रँडेड कंपनी यारा, आयसेल या कंपनीचे आपण 1-2 फवारण्या घेतल्यात. मग आणि ह्या पूर्ण नॅचरल प्लॉट आपण आणलेला आहे. ह्यामध्ये आपण बेसळ डोसमध्ये करंजी, लिंबोळी आणि मासळी, त्याचबरोबर आमचे बंधू हनुमंत पाटील यांचं इथं शेड आहे पलीकडे. मग थंडी होती त्यावेळेला, एक महिना मला वाटतं एक 4-5 दिवस झाले त्या प्लॉटला फ्लावर लावून. आणि ह्यामध्ये 50 पाटे आपण कोंबडीची शीट ह्याच्यात टाकली होती की बेडमध्ये थंडी होती त्यामुळे बेडमध्ये उष्णता निर्माण व्हावी म्हणून. अशा पद्धतीने हा प्लॉट आपण हे केलं आहे. ह्यामध्ये आपल्याला खर्च किती आला तर मॅनेजमेंट खर्च सुमारे जवळजवळ 13-14 हजार रुपये आला आहे आणि इतर खर्च आपल्याला एक 4-5-6 हजार रुपये आला आहे. मॅनेजमेंटमध्ये मल्चिंग पेपर असो, साईडचं 1,500 रुपयाच्या आसपास आमचे पाहुणे गोट्यादादांच्यातनं मल्चिंग पेपर घेतला आहे, हे सेडनेट घेतलं, डबल डॉल्फिन अतिशय सुंदर आहे. पहिल्यांदा आपण डेमो ट्रायलसाठी आपण 2 वर्षापूर्वी घेतलं होतं, त्याचा एक तुकडा तिथे एका कोपऱ्यामध्ये आहे शिल्लक, तर तो खराब होत नाही हे आपल्या लक्षात आल्यानंतर मग नंतर आपण हे सगळं त्यांच्याकडे ऑर्डर देऊन साईडचं सेडनेट घेतलं आणि अंबिकामधून मल्चिंग पेपर आणला. आणि हा मल्चिंग पेपरचा आणि सेडनेटचा जर खर्च वजा केला तर आपला जास्त खर्च याच्यामध्ये झालेला नाही आहे. पण हा खर्च करत असताना औषधांचा खर्च म्हटला तर जे पहिले आपल्याकडे औषधं शिल्लक होती म्हणजे नाममात्र एक 1,500 रुपयाच्या औषधामध्ये आणि कीटकनाशक तर अजिबातच नाही नाच्या बराबर. आणि ह्याच्यामध्ये फवारणी म्हटला तर कॅल्शियम बोरॉनचे घेतले, झिंकचे घेतले, थोडंसं गड्डा चांगला पडावा म्हणून आत्ताच आपण ह्याच्यामध्ये वाढ थांबवतो, त्याला काय म्हणतो आपण लक्षात नाही गेलं, लिओसिनची आणि 05234ची फवारणी आत्ता जस्ट इमिजिएटली घेतले.
लिहोसिन.
मागं काल परवा आपण झिंक, बोरॉन, त्याचबरोबर सिलिकॉनची एक फवारणी घेतली, म्हणजे त्यात मिक्सच होतं. मग हे सगळं काय अतिसूक्ष्म अन्न आणि पूर्ण नॅचरल अशा पद्धतीने, रासायनिक नाही, त्यामुळे भाजीला चव चांगली लागते आणि एक समाधान मिळतं. आता वाळकं आम्हाला सीझन थंडीमध्ये वाळकं शेतकरी मित्रांनो येत नाही, फार संघर्ष करावा लागला. तेव्हा कुठं तर कुठं तर असं टप्प्याटप्प्यानं वेल आले. मी आत्ता मगाशीच मंडळीला म्हटलं की जे वेल आलेत त्यांना मुळ्या जायला लांब पातूर जागा गावते, एरिया गावतो, त्यामुळे त्याचे ब्रँचेस बघ म्हटले एका एका झाडाला 30-30 फुटवे. पांडुरंगाची जर कृपा झाली तर जेवढा माल आपल्याला ह्याच्यावर सगळ्यावर येणार होता तेवढाच माल आपल्याला हे आहेत ती झाडं देणार नक्की असं मला वाटतं. आणि फ्लावरिंग पण चांगलं आलेलं आहे त्याच्यात आणि नॅचरल असल्यामुळं त्याला चव ही खूप छान लागते. एका बाजूला गवारी ही 3 in 1 आपण केलेलं आहे. आता ह्याच्यावर ज्या वेळेला आपल्याला गड्डं पडायला चालू होतील त्यावेळेला आपण आता तार मारायचं काम चालू आहे, अशी तार लावणार आहे. आणि शिवतेज भैयाला मी फोन करून सांगितलं आहे की डबल डॉल्फिन शेडनेट मला अजून पाहिजे आहे. शेडनेट आल्या आल्या ही डबल तार वडायची चालू आहे. शेडनेट आलं की याच्यावरती असं त्या शेडनेटला एक खडा लावायचा, गाठ मारायची, धरायची की बांधायची, धरायची की बांधायची, आणि असं आणि खालच्या बाजून आपण त्याला सावली करणार आहे. म्हणजे एक चांगला शुभ्र पांढरा आणि कोवळा माल बाजारामध्ये लवकरात लवकर घेऊन एक चांगली चव मिळावी. आता फ्लावर म्हटलं की इतर शेतकरी काय करतात, काढायला आल्यानंतर, हार्वेस्टिंगला आल्यानंतर पुन्हा 3-4 दिवस जातात, मग त्याची चव बदलते शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तो फ्लावरला चव लागत नाही. मुद्दा नंबर 1. त्यानंतर ते काय करतात, 10-26 असू दे, DAP असू दे, ह्या लागवडी घालतात. ती लागवडीचा एक जर दाणा आपण जर जिभेवर घेतला तर चरचरतं ना, तसंच मग भाजीला चव लागते, त्यामुळं जेवण फार कमी जातं. आणि हे सांगायचं म्हटलं तर मलाच स्वतःला घरची भाजी खायला आवडते म्हणून ही, आणि मला जे आवडतं तेच मी शेतामध्ये करतो. आणि औषध फार कमी वापरायला यावं म्हणून असे जागोजागी आपण चिकट सापळे लावलेत, जेणेकरून आपल्याला औषध मारायला त्रास होऊ नये, म्हणजे औषध मारायला लागू नये म्हणून पूर्ण मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि भगवंताच्या कृपेनं अळीचा काही प्रादुर्भाव झालेला नाही आहे. आणि सांगायचं म्हटलं तर जे पतंग आहेत ते पतंगच अजिबात दिसत नाही, त्यामुळे औषध मारायची काही गरजच नाही हो, औषध मारायची काहीच गरज नाही आहे. इतकं वातावरण स्वच्छ आहे, चांगलं आहे. आता एखाद्या वेळेस आभाळी वातावरण झालं तर एखादं कीटकनाशक किंवा त्याला पर्याय म्हणून आपलं आता इथं जवळ शेड आहे, शेडमधनं बल आणायचं आणि येणारे पतंग सगळे पकडायचे, संपला विषय. आणि आता जवळजवळ एक 2-3 आठवड्यात हे फ्लावर आपला चालू पण होणार आहे आणि वाळकं पण चालू होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही लोक लाईक शेअर करत नाही, त्यामुळे माहिती जी आहे जी आम्हाला कृषी अधिकारी कसबे डिग्रजचे आमचे सचिन सर असू दे, सचिन महाजन, त्यांच्याकडून माहिती मिळते. पसुरा कंपनीचे शकील भैया आहेत, त्यांच्याकडून मला माहिती भरपूर मिळते. त्याचबरोबर दत्त कृषी सेवा केंद्र तुपारी त्या भैयाकडून पण माहिती मिळते. त्याचबरोबर श्रीराम कृषी सेवा केंद्र आपल्या ताकारेमध्ये आहे. खरं तर त्याचं त्या पोराला तर काय म्हणावं, इतकं छान मला मदत करतो तो, म्हणजे दोघंही करतात, पण त्याची मदत अशी असते की एखादं औषध नसलं आणि मला एखादं पाहिजेल असेल, बाबा मला आता झिंक नाही आहे आणि झिंक का पाहिजेल आहे, तर एक झाड मोठं आणि एक झाड बारकं, म्हणजे झाडाची समानता नाही आहे म्हणून मला झिंक पाहिजे होतं, तर त्यानं मला झिंक उपलब्ध करून दिलं. आणि याच्यामध्ये थोडंसं मागं मोरं झाडं झाल्यामुळं बेडमध्ये बुरशी तयार होईल आणि होऊ नये, आणि मागणं आपण जी वाळकाची झाडं लावली, वेल लावली, त्याला बुरशी पकडू नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये रोपं पाहिजे होतं आणि तो पण फार कमी पाहिजे होता. मला लागायचं होतं 20 ग्रॅम, बाबा म्हटलं एक 100 ग्रॅम रोपं मला मिळेल का, तर त्यानं लगेच मला उपलब्ध करून दिला. तर खरं असे औषध दुकानदार जर असेल तर शेतकरी सुखी आणि समाधानी राहणार आहे. आणि अशा औषध दुकानदारांना माझा खरंच सलाम आहे, कारण अगदी वेळेत जे सहकार्य, कारण कसं होतं शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला वेळेत औषध नाही मिळालं एखादं बुरशीजन्य, तर ते पूर्ण प्लॉटच बुरशीन जातो, काय राहणार. व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा सांगतो, लाईक.